फिल्म्स आपल्या सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय. इनफॅक्ट कधीतरी आपल्याला जास्त वेळ अवेलेबल असेल आणि क्वालिटी टाइम स्पेंड करायचा असेल तर आपण फिल्म बघणं पसंत करतो. आणि यामध्येच रिसेंटली रिलीज झालेली अमित जोशी आणि आराधना शाह यांनी डिरेक्ट केलेली आणि लिहिलेली सुद्धा Teri Baton Mein Aisa Uljha Jiya. या फिल्मबद्दल जर सांगायचं झालं तर अनेक वेगळ्या वेगळ्या कल्चर्समध्ये किंवा अनेक वेगळ्या वेगळ्या सिरियल्समध्ये रोबोट आणि ह्युमन यांच्यातली केमिस्ट्री आपण बघितली आहे. पण ह्या केमिस्ट्रीमध्ये जर तुम्हाला काहीतरी नाविन्य हवं असेल, काहीतरी नवीन बघायचं असेल तर शाहिद कपूर आणि क्रिती सनॉनची केमिस्ट्री बघण्यासाठी तुम्ही डेफिनेटली ही फिल्म बघितली पाहिजे. शाहिद कपूर बद्दल जर सांगायचं झालं तर ऑलमोस्ट आठ वर्षांनंतर Shahid Kapoor on screen dance करणार आहे आणि एक नाही, दोन नाही, तब्बल तीन वेगळ्या वेगळ्या गाण्यांवर कमालीचे डान्स परफॉर्मन्सेस शाहिद कपूरनी फ्लॉलेस पद्धतीने आपल्या सगळ्यांसाठी प्रेझेंट केलेले आहेत. क्रिती सनॉनचा जो लुक आहे तो एक रोबोटपेक्षा एक ह्युमनली रोबोट जो आहे किंवा तिचं जे कॅरेक्टर आहे ते तिने खूप छान निभावलंय. हे सुद्धा आपल्याला बघण्यासाठी नक्की ही फिल्म बघितली पाहिजे. ओव्हरऑल स्टोरी हलकी फुलकी आहे. कंटेंट वाईज जर तुम्हाला खूप जड काही अपेक्षित असेल तर तुम्ही ही फिल्म बघू नका, पण तुम्हाला मनोरंजन एवढाच एक उद्देश असेल आणि पॉपकॉर्नचा टब हातात घेऊन तुम्हाला तुमच्या कुठल्या तरी लव्ह वन सोबत ही फिल्म बघायची असेल then definitely you must go. या फिल्ममध्ये कंटेंट वाईज दम नाहीये किंवा कंटेंट एवढा छानसा नाहीये जेवढी आपली अपेक्षा झाली आहे, त्याच्यामुळे कंटेंटसाठी तुम्ही फिल्मला नाही गेलात तरी चालेल. बट मी तरी असं सजेस्ट करेल की प्रत्येक फिल्ममध्ये काहीतरी खूप छान असतं आणि ते बघण्यासाठी तुम्ही गेलंच पाहिजे. या फिल्मला आम्ही वाय नेटवर्क आमच्या टीमकडून almost two and half stars देऊयात आउट ऑफ फाईव्ह. तुम्ही किती स्टार्स देताय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.